आतापर्यंत 24 येईल, आता उजाडेल. मग या एवढ्या वर्ष 20 वर्षामध्ये ज्यांना 10 वर्ष पूर्ण झालेत त्या सदनिका धारकांचे लिगली करून प्रशासन लिगली करून देणार, शासन लिगली करून देणार की नाही? बस.
पण अशी स्पेसिफिक काही केस असेल तर तुम्ही मला सांगा, नक्कीच त्याच्यावर ताबडतोब निर्णय द्यायला लावू.
ज्या बिल्डिंगला आम्ही पाहतो 10 वर्ष झाले असन किंवा जो प्रस्ताव असन ते कारवाई का करत नाही? आम्ही धोरणासाठी बसलोय इथं, तक्रार करण्यासाठी नाही बसलोय. उद्या आदेश द्या, नाही तर खरडपट्टी घ्या. हे काय प्रकार आहे?
10 वर्षापर्यंत विकायचं नाहीये हे आपण SRA मध्ये नियम आणला. या सभागृहामध्ये 7 वर्षापर्यंत आता विकू शकतो अशा पद्धतीचा नियम आणलं. जनतेची आणलं, इथे आणलं होतं सभागृहात बिल आणलं होतं. याच्यानंतर जनतेची मागणी आहे की 5 वर्ष आणि सर्व सभागृहाची मागणी आहे की 5 वर्षापर्यंत विकू शकतात, 5 वर्ष झाल्यानंतर. मग ज्या सोसायट्यांमध्ये ज्या SRA मध्ये 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत मग ते का विकू शकत नाही? ते कायदेशीर का करत नाहीये? ते तुमच्या SRA मध्ये कायदेशीर का 10 वर्ष झालेली आहेत, 2095 पासून ही योजना आपण अंमलात आणली, SRA SRD ची SRA, मग ती 95 नंतर अंमलात आणलेल्या ज्यांना 10 वर्ष पूर्ण झालेत आतापर्यंत 24 येईल, आता उजाडेल.
चला
मग या एवढ्या वर्ष 20 वर्षामध्ये ज्यांना 10 वर्ष पूर्ण झालेत त्या सदनिका धारकांचे लिगली करून प्रशासन लिगली करून देणार, शासन लिगली करून देणार की नाही? बस.
सन्मान्य सदस्यांनी जो विषय मांडला की 10 वर्ष, 10 वर्षाचा तर कायदाच आहे, त्याच्यामुळे काही त्याच्यात अडचण नाही.
भारतीताई,
पण अशी स्पेसिफिक काही केस असेल तर तुम्ही मला सांगा, नक्कीच त्याच्यावर ताबडतोब निर्णय द्यायला लावू.
चला भारतीताई, शेवटचा प्रश्न. चला
महोदय, अतिशय चांगली अशी आजची लक्षवेधी मांडण्यात आलेली आहे. मी अभिनंदन करीन आमच्या सावे साहेबांचं की या खात्याचे मंत्री झाल्यापासून त्यांनी अतिशय चांगलं काम करायला सुरुवात केलेली आहे. आणि 5 वर्षाचा जो कालावधी आहे या लक्षवेधीमध्ये मांडलेला. ओ बच्चू भाऊ, मी प्रश्न विचारते, असं काय करताय?
थांबा थांबा, काय
अधिकारी आहे, एकटे सगळे अधिकारी 2-2 लाख रुपये महिना घेणारे, ते म्हणतात तुम्ही आम्हाला तक्रार करा. आम्ही धोरणासाठी बसतोय इथं, तक्रार करायसाठी बसतोय. आणि माझं असं मत आहे का तुमची यंत्रणा का पाहत नाही? हे त्याचं काम आहे. ज्या बिल्डिंगला आम्ही पाहतो 10 वर्ष झाले असन किंवा जो प्रस्ताव असन ते कारवाई का करत नाही? का बरं शिस्तभंग होत नाही? आणि आम्हाला सांगताय तुम्ही का तुम्ही तक्रार करा. आम्ही धोरणासाठी बसलोय इथं, तक्रार करायसाठी नाही बसलोय. उद्या आदेश द्या, नाही तर खरडपट्टी घ्या. हे काय प्रकार आहे?
चला मंत्री
अध्यक्ष महोदय, मी एकच म्हटलं की स्पेसिफिक असे काय असतील तर मला सांगा, ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करू.
चला.
चला ओ बच्चू भाऊ, बच्चू भाऊ, बच्चू भाऊ, आता ठीक आहे, चला भारतीताई बोला, भारतीताई बोला.
अध्यक्ष महोदय, बच्चू भाऊनी जो प्रश्न विचारलाय, खरं म्हणजे बच्चू भाऊ जे जे प्रश्न आम्ही मांडले तिथं सावे साहेबांनी खरोखर बैठका घेतल्या आणि प्रश्न सोडवलेले आहेत. आम्हाला खूप चांगले अनुभव आले.
तुमचा प्रश्न मांडा.
हा, ते त्यांनी जे उत्तर दिलं त्याचा अर्थ तुम्ही वेगळा लावला, त्यांनी जे उत्तर दिलं त्याचा अर्थ वेगळा आहे.
भारतीताई, भारतीताई, तुमचा प्रश्न मांडा ना, तुमचा प्रश्न मांडा.
ठीक आहे, माझा प्रश्न विचारते अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न विचारते. मी सर्वप्रथम
अरे बसा खाली, खाली बसून जा.
ओरडलं म्हणजे सगळ्या गोष्टी होतात असं नाही ना.
वर्षाताई खाली बसा ना प्लीज.
अध्यक्ष महोदय, मला माझा प्रश्न विचारू द्या. अध्यक्ष महोदय, मला माझा प्रश्न विचारू द्या.
थांबा एक मिनिट, त्यांचं उद्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.